श्रीमद् भागवत हा हरिकथांचे निरूपण करणारा एक ग्रंथ आहे. यामध्ये प्राचीन काळातील प्रथा, परंपरा, संस्कृती यांच्याशी नाते सांगणाऱ्या आणि मानवतेची श्रद्धा जोपासणाऱ्या कथा आहेत. श्रीमद् भागवत हे विष्णू भक्तांचे पुराण आहे. भारतीय संस्कृतीच्या इतिहासामध्ये एकूण अठरा पुराणे आणि अठरा उपपुराणे आहेत. प्रत्येक पुराणाला एक विशेष अर्थ आहे. श्रीमद भागवताची रचना इसवी सन चार ते आठ या शतकामध्ये झालेली आहे. इतिहास सांगतो, या काळात भारतावर हूण, यवन अशा अनेक परकीयांनी आक्रमण केले होते आणि एतद्देशीय यामध्ये स्त्री, शूद्र, पशु, पक्षी असे विविध भेदही होते. अशा जर्जर आणि भेदाने पोखरलेल्या भारतीय समाजासाठी या पुराणाची रचना झाली. भगवान सर्वांमध्ये आहे आणि सदाचार हा यशस्वी जीवनाचा मंत्र आहे असा श्री भागवताचा उद्घोष आहे. अनाचारी, परकीय आणि पापकर्म करणारे स्वदेशी अनार्य यांना संस्कार संपन्न करण्यासाठी, आर्य बनवण्यासाठी हे पुराण रचले गेले आहे. श्रीमद् भागवत ही संस्कार संपन्न जीवनाची एक गाथाच आहे. सदाचार सेवेत, त्यागात आणि स्वतःशी प्रामाणिक राहण्यात असतो. श्रीमद् भागवत आर्यांची जीवन पद्धती आणि संस्कार यांचा ग्रंथ आहे. यामुळे हरिकथेत रममाण होण्याचे प्रशिक्षण आणि भागवत धर्माची दीक्षा मिळते. श्रीमद् भागवत हा भगवान विष्णू, त्याचा अवतार श्रीकृष्ण आणि त्यांचे भक्त यांच्याभोवती गुंफलेला ग्रंथ आहे. श्री भागवताचे सूत्र आहे, सेवा माणसाची, भक्ती ईश्वराची. माणसाला माणूसच सोबत करतो. माणसाचे जीवन त्यागातूनच फुलते. श्रीमद् भागवत हा स्वतःला पाहून घेण्याचा आणि नीटनेटके करण्याचा एक अद्भुत आरसा आहे. भगवान विष्णू, त्याचा अवतार श्रीकृष्ण आणि त्यांचे भक्त श्री भागवत हे मानवीय जीवनाचे एक उदात्त परिणाम आहे. एक दंतकथा आहे.
एक गरीब मुलगा असतो. तो जंगलाच्या पलीकडे शाळेत जात असतो. त्याला जंगलाची भीती वाटत असते. तो हे आईला सांगतो. आई सांगते, तुझा दादा जंगलातच आहे, त्याला तू हाक मार. आणि तो निर्भय बनतो. काही दिवसांनी दुसरा प्रसंग घडतो. गुरुजी मुलांना सांगतात, उद्या प्रत्येकाने गुरुदक्षिणा आणावी. मुलगा आईला याबद्दल सांगतो. आई सांगते, आपण गरीब निर्धन, तू तुझ्या दादाकडूनच दक्षिणा मागून घे. त्याप्रमाणे तो दादाला गुरुदक्षिणा मागतो. दादा त्याला लोटाभर दूध देतो. मुलगा ते दूध गुरुजींना देतो. गुरुजी ते दूध मोठ्या भांड्यात ओततात आणि आश्चर्य घडते. लोटा पुन्हा दुधाने भरलेलाच असतो. लोट्यातील दुधाने भांडी भरतात, पण लोटा रिकामा होत नाही. गुरुजी विचारतात, तू हे दूध कुठून आणलेस? मुलगा सांगतो, माझ्या जंगलातील दादाकडून. मला तो दाखव. दोघे जंगलात येतात. मुलगा साद घालतो, दादा तुला भेटायला गुरुजी आले आहेत. आणि गुरुजींना मुरलीधराचे दर्शन होते. मुरलीधर श्रीकृष्ण आणि त्याचे भक्त ही भूतलावरील असीम श्रद्धेची माणसाचीच प्रतीके आहेत. त्यांची चरित्रे म्हणजे माणसाने माणसांचे माणसासाठी घडवलेले जीवन. आजच्या माणसाला श्री भागवतामुळे माणसाने माणसांचे माणसासाठी घडवलेल्या जीवनाचे दर्शन होते आणि जीवन उजळून निघते. श्रीमद भागवताचे बारा स्कंद आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद भागवत महात्म्य जाणून घेणार आहोत. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून संपूर्ण भागवत आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ऐकायला मिळेल. अध्याय पहिला. देवर्षी नारद आणि भक्ती यांची भेट. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पादी हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. सच्चिदानंद स्वरूप भगवान श्रीकृष्णाला आमचा नमस्कार असो. तो जगाची उत्पत्ती, स्थिती, विनाश करणारा तसेच आध्यात्मिक, आदिदैविक आणि आदिभौतिक या तीन प्रकारांच्या तापांचा नाश करणारा आहे. श्री शुकदेव यांचा यज्ञोपवीत संस्कार झाला नव्हता किंवा लौकिक वा वैदिक कर्माचे अनुष्ठान करण्याचे वयही झाले नव्हते.
तेव्हा संन्यास घेण्याकरिता ते घरातून निघून जाणार हे पाहून त्यांचे पिताश्री व्यासदेव यांना पुत्राचा विरह होणार म्हणून दुःख झाले आणि त्यांनी विचारले, पुत्रा, तू कोठे निघालास? त्यावेळी वृक्षांनी तन्मयतेने श्री शुकदेवांच्या वतीने उत्तर दिले, अशा सर्व भूत हृदयस्वरूप शुकदेवाला नमस्कार असो. भागवत कथामृताचे पान करण्यात कुशल असे शौनक मुनी नैमिषारण्यात क्षेत्रात राहणाऱ्या महामती सुतांना सांगते झाले, हे सूत, तुम्ही ज्ञानवान आहात. भक्ती, ज्ञान, वैराग्य प्राप्त करून देणारी, माया मोहापासून मुक्त करणारी, या कलियुगात आसुरी क्लेशापासून जीवाला शुद्ध स्वरूप करणारी अमृतसार स्वरूप कथा आम्हाला कथन करावी. तसेच हे सूत, आम्हाला अशी कथा सांगा की ती श्रीकृष्णाची प्राप्ती करून देणारी आणि योग दुर्लभ वैकुंठ धाम देणारीही असावी. सूत म्हणाले, शौनक मुनी, तुमच्या चित्तात भगवंताचे प्रेम आहे, म्हणून तुम्हाला जन्म मृत्यूच्या भयाचा नाश करणारी, भक्ती प्रवाह वाढवणारी अशी भगवान श्रीकृष्णाची कथा सांगतो. श्री शुकदेवांनी कलियुगात मनाची शुद्धी करणाऱ्या भागवत शास्त्राचे प्रवचन केले. जेव्हा श्री शुकदेव परीक्षित राजाला ही कथा कथन करू लागले तेव्हा देवता तिथे अमृत कलश घेऊन आल्या आणि म्हणाल्या, परीक्षित राजा, हे अमृत प्राशन करून दे नि त्या बदली आम्हाला भागवत कथामृताचे दान मिळावे. तेव्हा श्री शुकदेवांनी त्या देवतांचा उपहास केला. ते म्हणाले, अभक्ताला भागवत कथा दुर्लभ आहे बरं. पूर्वकाली श्री भागवताच्या श्रवणाने राजा परीक्षितला मुक्ती मिळाली हे पाहून ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले. सप्तलोकामध्ये श्री भागवत हे सर्व साधनांमध्ये श्रेष्ठ होते हे पाहून ऋषींना सुद्धा आश्चर्य वाटले. यद्यपि श्री नारदांनी ब्रह्मदेवापासून श्री भागवत क श्रवण केले होते, तथापि सप्ताह श्रवणविधी सनकादिकांनीच त्यांना कथन केला. शौनकांनी स्वतःला प्रश्न विचारला, सांसारिक प्रपंचापासून मुक्त अशा नारदाला सनकादिकांची भेट केव्हा झाली? तसेच विधिविधान ऐकण्याविषयी प्रा प्रीती कशी उत्पन्न झाली?
सूत सांगतात, एके दिवशी विशालापुरीमध्ये हे चारही ऋषी आले असताना त्यांची आणि नारदाची गाठ पडली आणि त्यांनी नारदाला विचारले, तुम्ही इतके चिंतातूर का दिसता? तुमच्यासारख्या आसक्तरहित पुरुषाला हे उचित नाही. नारद म्हणाले, हा सर्वोत्तम लोक आहे असे समजून मी या पृथ्वीवर आलो. येथे पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिक्षेत्र, कुरुक्षेत्र, श्रीरंग, सेतुबंध असे कितीतरी क्षेत्रे आहेत, परंतु तिथे कुठेही संतोष देणारी शांती मिळाली नाही. अधर्माच्या मित्राने कलियुगाने साऱ्या पृथ्वीला पीडा दिली आहे. येथे सत्य, तप, सुचिता, दया कुठेही आढळून येत नाही. साधू संत पाखंडी बनले आहेत. घरोघरी स्त्रियांचे राज्य, मेहुणे सल्ला मसलत देणारे, नद्या तीर्थक्षेत्रावर यवनांचा अंमल, कोणी योगी सिद्ध आढळत नाही. या कलियुगात बाजारात अन्न विकले जाते, ब्राह्मण पैसा घेऊन वेदपठण करतात आणि स्त्रिया वेश्यावृत्तीने जगत असल्याचे आढळते. असाच हिंडत हिंडत या यमुना तटावर पोहोचलो. तेथे भगवान श्रीकृष्णांनी अनेक लीला केल्या होत्या. तेथे मी एक मोठे आश्चर्य पाहिले. तेथे एक तरुण स्त्री खिन्न मनाने बसलेली होती. तिच्या शेजारी दोन वृद्ध पुरुष जोरजोराने श्वास घेत अचेतन असे पडून राहिले होते. तरुणी त्यांची सेवा करून त्यांना चेतना आणण्याचा प्रयत्न करीत होती. कधी त्यांच्याकडे बघून रडायची, कधी सुस्कारे टाकायची. तिच्या चोहोबाजूला शेकडो स्त्रिया होत्या. ते सर्व पाहून मी तिच्याजवळ गेलो. मला पाहून ती उठून उभी राहिली आणि व्याकुळ अंतःकरणाने मला म्हणाली, हे साधू पुरुषा, माझ्या भाग्याने आपले दर्शन झाले. आपण क्षणभर थांबून माझी चिंता नाहीशी करावी. तू कोण आहेस आणि हे दोन पुरुष तुझे कोण? या पद्मलोचन स्त्रिया कोण? तुझ्या दुःखाचे कारण काय? असे मी विचारले. ती तरुणी म्हणाली, माझे नाव भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे माझे दोन पुत्र. काळाच्या गतीमुळे हे जर्जर झाले आहेत. या देवी म्हणजे गंगा आदी नद्या त्या माझी सेवा करण्याकरिता आल्या आहेत, पण मला काही शांती मिळत नाही. माझी कथा सांगते ती ऐका.
मी द्रविड देशात जन्मले, कर्नाटकात वाढले, महाराष्ट्रात कोठे कोठे मान मिळाला आणि गुजरात देशाला मला म्हातारपण आले. येथे पाखंड्यांनी मला पुष्कळ त्रास दिला. त्यामुळे माझे पुत्र दुबळे नि निस्तेज झाले. पण वृंदावनाला गेल्यावर मी तरुण नि सुंदर झाले. पण माझे हे दोन्ही पुत्र थकून गेले. मी येथून दुसरीकडे जाण्याची इच्छा करते, परंतु या थकलेल्या दुःखी पुत्रांना सोडून कशी जाऊ? शिवाय आम्ही तिघेही एकत्र राहणारे आहोत. तुम्ही म्हणाल की आई वृद्ध आणि पुत्र तरुण असायला पाहिजे, पण हे विपरीत कसे? म्हणून मला दुःख होत आहे. हे बुद्धिमान योगीनिधी, मला याचे कारण सांगा. नारद क्षणभर विचार करून म्हणाले, देवी ऐक, हे दारुण कलियुग आहे. आता सदाचार, योगमार्ग, तप आदी सर्व लुप्त झाले आहेत. सर्व संसारी लोक दुःखी कष्टी झाले आहेत. सर्व जीव विषयाच्या प्रीतीमुळे आंधळे झाल्याने तू जर्जर झाली आहेस. पण वृंदावनाच्या संयोगामुळे तू पुन्हा तरुण झालीस, कारण तेथे भक्ती सर्वत्र नृत्य करते. पण तुझ्या दोन्ही पुत्रांचे म्हणजे ज्ञान आणि वैराग्य कोणी ग्राहक नाही, म्हणून त्यांना आत्मस्वरूप नाही वा भगवत स्पर्शजनित आनंद मिळत नाही. भक्तीने विचारले, राजा परीक्षिताने या पापी कलियुगाला का राहू दिले आणि श्रीहरीला हा अधर्म कसा पाहतो? नारद सांगतात, हे कल्याणी, मी सांगतो ते ऐक. भगवान श्रीकृष्ण भूलोक सोडून परधामाला गेल्यापासून सर्व साधनांना बाधा करणारा कली आला. दिग्विजयाच्या वेळी परीक्षिताला कलियुग दिसले, ते त्याला शरण आले. राजाला वाटले की त्याला मारण्याचे काही प्रयोजन नाही, कारण या कलियुगात हरिकीर्तनाचे जे फळ मिळते ते योग, तप व समाधी याने काही मिळत नाही. म्हणून कलियुगात मिळणाऱ्या या फलाकरिता त्याला राहू दिले. पण आता तीर्थांमध्ये लोक नाना प्रकारची घोर कर्मे करू लागले आहेत, त्यामुळे तीर्थांचा प्रभाव नाहीसा झाला आहे. काम, क्रोध, लोभ, तृष्णा यामुळे लोकांचे चित्त तापून गेले आहे. तप म्हणजे ढोंग झाले आहे. दंभ, लोभ व पाखंडीपणा वाढला आहे. शास्त्राभ्यास नाहीसा झाला. ध्यान, योग संपले. मुक्ती साधनात मन रमेनासे झाले. हा सर्व कलियुगाचा दोष आहे. इतरांना कसा दोष द्यायचा?
नारदाचे हे भाषण ऐकून भक्तीला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, आपल्यासारख्या साधुपुरुषाचे दर्शन सर्व सिद्धी प्राप्त करून देणारे आहे. आपला उपदेश ऐकून कयाधुपुत्र प्रल्हादाला विजय प्राप्त झाला आणि ध्रुवाला ध्रुवपद मिळाले. आपण ब्रह्मदेवाचे पुत्र. आपले दर्शन सर्व मंगलमय आहे. आपल्याला नमस्कार असो. या ठिकाणी श्रीमद् भागवत माहात्म्य यामधील पहिला अध्याय संपूर्ण झाला. नमो भगवते वासुदेवाय.